नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवरात्राचे नऊ दिवसाचे उपवास घरोघरी चालू असतात. भगर आपण बनवत असतो. भगरीबरोबर पातळ असा रस्सा काय बनवायचा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर आजची रेसिपी त्यासाठीच आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, आवडली लाईक शेअर नक्की करा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपी ही आहे की आज आपण झणझणीत शेंगदाण्याची आमटी इथे बनवून घेतोय. एक वाटी शेंगदाणे घेतलेले, हिरव्या मिरच्या, आलं, जिरे, कढीपत्ता, कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. सगळ्यात पहिलं आपल्याला शेंगदाणे गवळे गवळे भाजून घ्यायचे, जास्त काळे करायचे नाही, फक्त शेंगदाण्याच्या वरची साल निघाली पाहिजे एवढे शेंगदाणे आपल्याला इथे भाजून घ्यायचे. भाजून घ्यायचे. भाजत असताना सारखे शेंगदाणे आपल्याला इथे हलवत राहायचे, म्हणजे एकसारखे ते गरम होतात आणि गरम झाले की आपल्याला कढईमध्ये दोन तीन मिनटं तसेच पसरून ठेवायचे, म्हणजे ते गरम तापीला त्याची जी वरची साल असते ती अशी कडक होते. त्यानंतर ना एका कपड्यावरती आपल्याला असं गार करायला ठेवायचं. हलकेसे गार झाले की आपल्याला त्याच्यावरची साल काढून घ्यायची. शेंगदाणे दोन हाताने चांगले चोळून घ्यायचे आणि नंतर ना तुम्ही याची साल जी आहे ती काढून शेंगदाणे वेगळे करायचे. तर या पद्धतीने झाऱ्याने मी शेंगदाणे वेगळे केलेले, साल बरोबर खाली पडते, वेळ वाचतो, मेहनत वाचते आणि पटकन आपलं काम होतं. तर इथे आपण घेतलेली आहे साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर ना आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी घालून घेतलेले. आता तुम्हाला आमटी किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्हाला इथे हिरव्या मिरच्या घालायच्या आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. कोरडं पहिलं मी वाटलेलं आहे म्हणजे शेंगदाणे व्यवस्थित बारीक होतात आणि नंतर ना पाणी घालून आपल्याला बारीक याचं वाटण करून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम पांढरं शुभ्र असे हे वाटण इथे बनवून तयार झालेले आहे. जर तुम्हाला यामध्ये हिरवी कोथिंबीर घालायची असेल तर तुम्ही कोथिंबीर घातली तरी चालेल, पण इथे आमटी मग तुमची हिरवीगार होणार आहे. तुमच्याकडे कोथिंबीर वापरत नसाल तर घालू नका, वापरत असाल तर नक्की घाला. वाटण करून झालेलं आहे. दोन पळ्या तेल घालायचं आहे. तेल इथे आपल्याला शेंगदाण्याचं वापरायचं आहे. शेंगदाण्याचं तेल घालून घेतलेलं आहे. जिरी हिंग घालायचं आहे, कढीपत्ता कोथिंबीर आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. एक मिनिटभर तडका चांगला परतून द्यायचा आणि मग केलेलं वाटण यामध्ये घालायचं. शेंगदाण्याची आमटी आपल्याला इथे जास्त घट्ट किंवा प्रमाणापेक्षा पातळ करायची नाही, जसं आपलं वरण असतं त्यापेक्षा थोडंसं तिला आपल्याला पातळ करून घ्यायची आहे. शक्यतो शेंगदाण्याची आमटी ही थोडीशी पातळ असते हे लक्षात घ्या. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. आमटीला एक चांगली खळखळून उकळी काढून घ्या. उकळी आली की दहा मिनटं बारीक गॅस करून आमटी उकळती ठेवा, म्हणजे शेंगदाणे चांगले शिजले जाईल. तर इथे तुम्ही बघू शकताय छान अशी पांढरं शुभ्र आपली ही शेंगदाण्याची आमटी इथे भगरसाठी बनवून तयार झालेली आहे. भगर बरोबर खायला खूप छान लागते किंवा तुम्ही वरईच्या भाकरीबरोबर सुद्धा.